गुड मॉर्निंग दोस्तानो, शुभ सकाळ. बघा आंघोळ बिंघोळ झाली बघा. सगळ्यांना पहिल्यांदा पंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. झाल्या का सगळ्यांच्या पोळ्या बिळ्या? आमच्या तर आज कुणीकडे दिवस उठला उगवलाय कोणाटाव. आज सकाळ सकाळी लवकरच पोळ्या दणका दिलाय बघा. अंकिता पल्ली बघा आजारी, सकाळ धरून झोपली, आता आंघोळ बिंघोळ झाली तिची बघा. मग आता तिला न्यायचे दवाखान्यात दिगंशीला. आजारी पडली आज नेमकीच बघा. काय करा, ही शाळेत लेकरं गेली का ती शाळेत लय पोर असते ती, आणि त्यात आजारी आजारी लय जण असती, त्यात एकामेकाच्या संगतीनं ही सारखं तुम्हाला सांगतो ही व्हायरल इन्फेक्शन होतंय. ताप आलाय, निम्या रात्रीचाच ताप आलता, मग तापाचं औषध ते तापला पाजलं होतं, तेवढ्या पुरताच नेवला. आता डबल अजून ताप आलाय. मग आता म्हणलं हायगई कराय ना ग, मग आंघोळ केली पाटणारी आणि म्हणलं आता दवाखान्यात न्यावं पहिल्यांदा. मग काय असेल, पाहुणे एका आजारी आहे, मुतखड्याचं ऑपरेशन आहे आज त्या पाहुण्याचं, मावस सासऱ्याचं. मग तिकडं जायचं आहे अजून बघायला. पुन्हा मग मी अजून जायचं आहे तिकडं, तिकडं आज ऑपरेशन आहे त्यांचं, मग आज तिकडं जायचं आहे बघायला बघा. अंकिता झालं का ग? अंकिताला ती केस बिस विसरते पुन्हा. खायचं असलं तर खा म्हणावं तिला, काय तर नग म्हणते, खायला पण नग म्हणते बघा. विनायक दादाजी बुलेट आहे तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणसाल दोन बुलेट पाठीमागून कुठला आहे त्या, तर एक त्यातली विनायक दादाजी आहे, दोन्ही बी सेमच आहे ते आपल्या, बरं एक विनायक दादाजी आहे बघा त्यात. ते गेले तर पुण्याला, ती आलंच नाही अजून, इथं लावून गेले तर ते आलंच नाहीत अजून. अनाव अय अन्या, अन्या इकडे बघ इकडे, अर अन्या पळाला पळाला बघा. अन्या लय एवढा जे आगावपणा करते ना, लय आगावपणा करते या. आणि काय सांगायचं दोस्तानो, काल गेलो तुम्हाला सांगतो वर श्रद्धाला आमच्या आईच्या मावशीच्या गाड्यानं आमच्या हनुमंत आबानं चप्पलच तिथं ठेवून आला आणि दुसऱ्याचीच घालून आला या. काय राव, गेल्या बाई नेलं मोबाईल बोलला, मोबाईलला 16-17 हजार दणका दिला मला. काल तुम्हाला सांगतो चप्पल आणि दुसऱ्याची तुटकी चप्पल घालून आलाय, म्हणजे काय करायचं. नवीन चप्पल बरं का, आणि नवीन चप्पल दिली ती आबाची पहिली होती जुने जनावर मागची, मग माझ्याकडे होत्या दोन चपल्या, मग त्यातली एक चप्पल माझी चप्पल आबाला दिली, म्हणलं ही चप्पल घाल चांगली आहे, म्हणलं नवीन जाया, म्हणून नवीन चप्पल दिली घालायला. गड्यान तुम्हाला सांगतो ततच ठेवून आलाय. मी तर कशाला बघतोय त्या पायात. घरी आल्यानंतर चप्पल काढली आणि पुन्हा बघतोया मस्त माया सांगा मोबाईलला त्याच्या ती कवर घेतला ही घेतला सांगूयात तर तुम्हाला सांगतो ध्यान झालं नाही. पुन्हा घरी आल्यानं बघतोय तर ही पुन्हा चप्पल काढली का, आईला म्हणलं चप्पल र, पुन्हा गडी लागला इकडं तिकडं बघायला. काय करायचं आहे, एक या फावी डॉक्षाला चांगली चप्पल राव नवीन चेस. पुन्हा बायको म्हणा लागली तरमाळू नका जाऊ द्या, खेटार गेलं चांगलं असतं या. मग आपलं तरमाळलंच नाही, जाऊ द्या म्हणलं जाऊ द्या, तरी पण वाटतंय ना आयला नवीन चेस चप्पल होती गेली गड्यान जुनी घालून आला न नवी तसंच ठेवून आला.
होय होय, असली कंडिशन झाली आहे बघा. अंकिता उठ चल, पोरगी माझी हिरा मारली आहे बघा. उठ उठ बाई उठ. घरातली लेकरं चांगली तर बघा सगळं चांगलं आहे बघा. ताप आलाय बायला माझ्या मुलखाचा बघा नाही कसलं माझं बाय छोटो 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 छोटं बोलतं. तू कुठं निघाली? तुला नाही न्यायची ही बारकी बघा, तिच्या मागं लगेच पळा लागले बघा. घाल चप्पल. चप्पल नाही आता एकच चप्पल राहिली तुम्हाला सांगतो. बाहेर जाताना मी दुसरी चप्पल ठेवली होती, घरातली दुसरी चप्पल होती. अगं कुठं गेली नवीन? हाय हाय ही चप्पल तुम्हाला सांगतो बाहेर इकडं तिकडं जाताना मी ठेवली होती. आणि दुसरी एक चप्पल होती नवीन, ती आबाला दिली ती. आबानं मात्र चाव्यान बाय बुलेटची. आबान तुम्हाला सांगतो काय कराय. अगं ते ही कुठं रुमाल ग विनायक दादाच्या गाडीचा, ती दे इकडं. आणलं रुमाल जा. औ त्यांच्या आणखी विनायक मामाचे त्यांची जायचंय. आमची गाडी न्यायच्या सर्व्हिसिंगला बघा आता 500 किलोमीटर झालंय फिरून इकडं तिकडं. पुसली पाहिजे गेली लोकांची, आपली काय आणि मित्राची काय एकच, म्हणून पुसली पाहिजे पहिल्यांदा बघा. पुसूनच ठेवली रात्री, तरी पण दुरळं बसतंय, माळाची वस्ती आहे. लाव बुलटला. तुमचं काय चाललंय काय नाही दोस्तानो. अंकिता माझी गाडी एक नंबर पुसते बघा. आज हिरं मारली या. काल तिनं सगळ्या दोन्ही दोन्ही बुलेट पुसून ठेवली होत्या. बाई आपल्या पण बुलेटची आणि बुलेट आपण सावलीला लावू तिकडं, उन्हात राहते या. आमचं जा बुलेट इथं उन्हात ठेवून कलर पुन्हा डॅमेज होतो ना. हाय कधी तर आपलं शेडमध्येच ठेवायचं. आणले का? तर असली कंडिशन हाय दोस्ताना तुम्हाला सांगतो. याप लागलंय दवाखाना म्हणलं का अंगाव काटा येतोय पहिल्यांदा. अंकिता तापलं यायला है ना, आज सुट्टी आहे ना. तर दोस्तानो चला जातोय दवाखान्यात. असाच व्हिडिओ बघा दिगंची तुम्हाला दावतो आमची. तर आता आलं बघा दवाखान्यातनं तुम्हाला सांगतो बघा. ही गोळ्या बिळ्या आणले त्या, पिशे वाढले त्या. काय करायचं आहे हे सारखं खाऊ दे खाऊ दे खाऊ पोरांना खावा.
हाय ह्या ते.
काय ते काय खातो?
खावा खावा पोरांना खा. तिथे खाऊ दे.
खावते.
काय करा अजून माझं काय सकाळ धरणं हाय असं गेलो चार शेंगदाणा खाऊन.
असलं खाऊ नका कुरकुरा मुरकुर, असल्याला तर आजारी पडतं या.
श्रावणी आहे बघा. काय काय मी कशाला गेले त्या टेलरनं दिलं या, त्याला चहा पाजला तर नग नग म्हटलं तर चहा पाजला. चप्पल आणली बघा गुरु फुटवेअर मधून बघा, ह्या चप्पल आणली. आबान काल गमवली म्हणली आणि आज घेऊन आलो बघा. एकदम भारी असते बघा चप्पल, तर ब्रँडेड चप्पल आणि होलसेल रेटमध्ये असते. तर कोणाला पण आपल्या एरियातलं कोण आटपाडी, दिघंची, महूद ह्या आपल्या एरियातलं कोण पण असू द्या, राजेवाडी, लिंगिवरी ह्या एरियातलं दिघंचीमध्ये राजेवाडी चौकात त्यांचं दुकान आहे बघा. खरं एक नंबर चप्पल आहे बघा, ब्रँडेड नुसतं. आणि कुठली व्हरायटी पाहिजे ती बी मिळणारच होतं. लांबडे या लांबडं दुकान आहे आणि सगळ्यात पूर्ण दिघंचीत त्यांचं दुकान एक नंबर आहे. आटपाडीत सुद्धा दुकान तसं नाही, फक्त राजेवाडी चौकात गुरु फुटवेअर म्हटलं का लगेच एका झटक्यात राजेवाडी रोडच्या असा मेन पेटलच कॉर्नरला आहे बघा लिंबायाकडेला. जरूर अवश्य दुकानाला त्या भेट द्या आणि एकदम खरंच भारी बरं का. बसली बघा ही गोळ्या मिळाल सगळीजण बघा.
पोरात नाही.
अंकिता कसा चेहरा सुकलाय बघा, पोरांचं कशी गडबड चालली आहे बघा.
कुरकुऱ्यात काय आलंय त्याला भांडणं लागली तेव्हा असलं.
काय यायला कशासाठी तरी भांडणं करायची आ?
दीदी कुरकुऱ्यात आलती आलती.
वाजत नाही. अहो ते वाजासाठी असते, डुप्लिकेट असते आतमध्ये आत.
खायचं कुठं पडलंय त्यांना?
त्यांना वाजवायच पडलं या.
कुरकुर खाऊ नको दे तू. जेव आता. चला जेवायला, पोळ्या आहे त्या.
हा तसलं काय खाऊ नका आता.
पोळी गुळून खात.
हा जेवण कर आणि पाणी भरपूर प्या सांगितले डॉक्टरना.
शाळेत पाणी पित नाही ना लवकर.
पाणीच पित नाही पोरगी.
काढते आणते बाजूला. जेवत्या हातावर उजव्या नाही राहू दे.
असू दे असू दे, पाणी पी भरपूर.
चल हात धुवा.
आणि आण्या कुठे गेला?
झोपलंय आताच.
होय, हात हात धो, त्या सोयीलाही करू नको. अजून सोय काढली नाही बघा, अजून तिला सलाईन लावायचे.
इकडे धर. दोन हात चोड, दोन हात धर की तू चोड. तिथं तिला खाऊ दे. नाही जात काय होत.
चोळ की चांगलं, अजून वट पाणी. आणि पाणी जेवण करायच्या आधी बी पुन्हा जेवण केलं बिन पेत जा पाणी जरा भरपूर.
जेवण कमी करायचं पण पाणी जास्त प्यायचं.
पाणी भरपूर लागतं या.
किती बी जेवा पण
शाळेत काय करते ती पोरं तुम्हाला सांगतो, हुदुड्या घालत बसती ती आणि खायला दुसरं खाती आणि पाणीच पित नाही ती. असली कंडिशन आहे म्हणून ही आजारी पडायची लक्षण आहे ती.
असं असं चोळके बोट नुसतीच हाती करते.
हा
ती उजवा चोळ चांगला.
सोड सोय महागाय तिथं पाक.
नाही काय होत, ऊस करते लगेच.
हा
रडली काय सुई लावताना?
<laughs> नाही रडत नाही, तशी कठीण आहे. रक्त चेक करताना बी नाही, पुन्हा सलाईन लावताना बी नाही. तर दोस्तानो चला आता असंच चालायचं आमचं.
चला जेवाय.
तुमचं काय चाललंय? आणि सगळ्यांना पुन्हा एकदा नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
आमची नागपंचमी तर लय विचित्र गेली बरं का. मला काय ह्या सणात आजचे इंटरेस्ट नाही. गावातनं फोन येत होतो नागपंचमीला या या करून, पण पुरगी आजारी हाय, वारुळ पूजा इथं इथं गेलो आपलं कस तरी पुजलं.
मग काय, मग काय,
अजून त्या कर्जाला गावात काढलंय, अजून काढायचं या.
भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.